मंडळी, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लोकांनी एक वेगळाच निकाल दिला. सत्ता स्थापन करण्या इतक्या जागा असूनही एनडीएपेक्षा जास्त उत्साह हा इंडिया आघाडीत होता. यातून सत्ता एनडीएची येईल आणि नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची संधी मिळेल हे स्पष्ट होतं आणि झालंही तसंच. मात्र मोदी यांच्या नेतृत्वाची चमक फिकी करणारा हा निकाल ठरला, कारण मोदी ब्रँडला बसलेला हा मोठा धक्का होता. या सगळ्याच्या केंद्रस्थानी महाराष्ट्र होता. ज्या महाराष्ट्राच्या निकालानं विधानसभेत भाजपला डोक्यावर घेतलं हे खरं असलं तरी त्याच महाराष्ट्राच्या निकालानं यंदा केंद्रात एनडीएला स्वबळापासून दूर ठेवलं हेही तितकंच खरं आहे. म्हणूनच भाजपमुळं सध्या महाराष्ट्रात जे काही राजकीय वादळ निर्माण झालं आहे त्यामागं भाजपचं ऑपरेशन दोनशे बहात्तर असल्याचं बोललं जात आहे. ऑपरेशन दोनशे बहात्तर नेमकं काय आहे, यातून भाजप काय साध्य करू इच्छितो आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर याचे पडसाद काय उमटतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभा झाल्यानंतर महाराष्ट्रात वेगानं एकामागं एक राजकीय गोष्टी घडत आहेत. अजित पवार हे शरद पवारांपासून विलग झाले, त्यानंतर ते शरद पवारांना खूप कमी वेळेस भेटले. तिथे कौटुंबिक कारण होतं, पण त्यावेळी त्यांच्या भेटीची जास्त चर्चा रंगली नाही. मात्र शरद पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून अजित पवारांनी दिल्लीतील निवासस्थानी त्यांची भेट घेतली. त्यानंतर या भेटीवरून रंगलेलं राजकारण आणि अजित पवार तसंच शरद पवार गटातील नेत्यांची आणि कुटुंबाची वक्तव्य यामुळं पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. आता हे कसं काय हे सगळं बाजूला, मात्र ते एकत्र येणार या चर्चा जोरात आहेत. परंतु मुद्दा हा की शरद पवारांच्या वाढदिवसाला महिना होत आला आहे, मात्र या चर्चांना काही पूर्णविराम मिळाला नाही. त्यानंतर दुसरी घटना घडली ती सामनातील अग्रलेखाची. सामनाच्या अग्रलेखातून कधी नव्हे ते ठाकरे गटानं फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं. नागपूरमध्ये असताना उद्धव ठाकरेंनी आपल्या निवडक आमदारांसह मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. किंबहुना या घटनाक्रमाचं नीट निरीक्षण केलं तर शरद पवारांच्या बदललेल्या भूमिकेनंतर फडणवीस यांच्या कौतुकाचे शब्द सामनामधून बाहेर आल्याचं कळून चुकतं. त्यामुळं या सगळ्यात उद्धव ठाकरे गटसुद्धा शरद पवारांच्या भूमिकेवर अवलंबून आहे अशी शंका उपस्थित होते. यातली अजून एक घटना म्हणजे शरद पवारांनी एका प्रतिक्रियेत थेट संघाचंच कौतुक केलं आहे. संघानं विधानसभेत उत्तम काम केलं, त्यामुळं महायुतीला यश मिळू शकलं अशा शब्दात पवारांनी संघाची पाठ थोपटली. या सगळ्यामागं भाजपचं ऑपरेशन दोनशे बहात्तर असल्याचं बोललं जात आहे. आता काय आहे भाजपचं ऑपरेशन दोनशे बहात्तर? तर याची सुरुवात झाली ते दिल्लीच्या राजकारणापासून आणि टार्गेटवर आला महाराष्ट्र. दिल्लीच्या राजकीय वर्तुळात सध्या ऑपरेशन दोनशे बहात्तरची चर्चा सुरू आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या बळावर केंद्रात भाजपनं दोनशे चाळीस खासदारांच्या पाठिंब्यानं अल्पमतात सरकार स्थापन केलं. सध्याला तेलुगू देसम पक्षाचे चंद्राबाबू नायडू हे त्यांचे सोळा आणि जेडीयू नितीश कुमार यांचे बारा खासदार यावर केंद्र सरकार टिकून आहे. मात्र नितीश कुमार भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. जर नितीश कुमारांनी तडकाफडकी निर्णय घेतला तर भाजपला ऐनवेळी अडचण येऊ शकते. त्यामुळे या दोन्ही नेत्यांवर अवलंबून राहणं सोडण्यासाठी भाजपकडून ऑपरेशन दोनशे बहात्तरचं प्लॅनिंग केलं जात असल्याचं बोललं जात आहे, ज्यात शरद पवार गटाचे आठ आणि उद्धव ठाकरे गटाचे नऊ खासदार यांच्यावर भाजपची नजर आहे. भाजपच्या गेम प्लॅनमध्ये दोनशे बहात्तर खासदार जमवणं सुरू आहे. त्यानंतर आता अजित पवार गटाकडून शरद पवार गटाच्या खासदारांना कॉल करून फोडण्यात येत असल्याचा आरोप झाला आहे. हा आरोप शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड म्हणाले की अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आमच्या पक्षातील खासदारांना फोन करत आहेत. बापलेकीला सोडून आमच्याकडे या असं सांगितलं जात आहे. आमचे खासदार फोडण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून केला जात आहे. मात्र आमच्या खासदारांनी त्यांचा प्रस्ताव नाकारला. मात्र असं असलं तरी शरद पवार हे सध्या भाजपशी जुळवून घेताना दिसत आहेत. त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांच्या बोलण्यातही किती तथ्य आहे यावर तुर्तास भाष्य करणं योग्य ठरणार नाही. तसं बघायला गेलं तर हे टार्गेट आधी दोनशे साठ इतकंच होतं, परंतु महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर टार्गेट दोनशे बहात्तर इतकं झाल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समोर आलं आहे. यातही सरळ मार्ग आणि आडवा मार्ग अशा दोन पद्धतीनं भाजपचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच काय तर एक वेळेला ठाकरे आणि शरद पवार गटातील सर्व खासदार सोबत येतील किंवा त्यातले एक तृतीयांश खासदार फोडले जातील असा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. पण या पलीकडे जाऊन भाजपचं हे ऑपरेशन दोनशे बहात्तर नितीश कुमार आणि पर्यायानं चंद्राबाबू नायडू यांच्यावर वचक ठेवण्यासाठी केलं जात असल्याची सुद्धा चर्चा आहे. नितीश कुमार यांना एन डी एतच ठेवण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. शरद पवार येत आहेत, उद्धव ठाकरे येत आहेत अशा चर्चा केल्या जातात, जेणेकरून नितीश कुमार एन डी एतच राहतील आणि सरकारला कुठलाच धोका राहणार नाही. एकंदरीतच केंद्रातली सत्ता टिकवण्यासाठी भाजपचा हा सगळा खटाटोप चालला असल्याचं या एकूण राजकीय परिस्थितीवरून लक्षात येतं. कारण जर का नितीश कुमार बाहेर पडायचा विचार करत असतील तरी सुद्धा एन सी पी सरकार स्थापनेवर दावा करू शकत नाही, कारण त्यांच्याकडं तेवढं बहुमतच नाही. मग भाजपनं शोधलेला ठाकरे आणि शरद पवार गटाचा पर्याय त्यांच्याकडे राहतो. किंबहुना राज्यात जरी ते एकत्रित नसले तरी फायद्यासाठी शरद पवार आणि ठाकरे भाजपला पाठिंबा देऊ शकतात, ही शक्यता नाकारता येत नाही. यात नुकसान होईल ते नितीश कुमारांचं. त्यामुळे नितीश कुमार यांना भाजपनं घाबरवण्यासाठीच हा ऑपरेशन दोनशे बहात्तरचा सापळा रचल्याचं यामधून दिसून येत आहे. हे ऑपरेशन दोनशे बहात्तर नुसती हवा आहे की हे आजमावण्याची वेळ केंद्रात भाजपवर येणार आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाचा वेगळा अध्याय जनतेला बघायला मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.